तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, राज्यातील वातावरणात आपल्याला आता मोठ्या प्रमाणात बदल होताना पाहायला मिळत आहेत. तर आपल्याला आजच्या दरम्यान राज्यात आपल्याला आजपासून पुन्हा एकदा आपल्याला मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार राज्यातील वीस जिल्ह्यांमध्ये आपल्याला आज मोठ्या वादळी पावसाचा इशारा दिलेला आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमकं कोणत्या भागात परिसरामध्ये होणार याविषयीची संपूर्ण माहिती सविस्तरपणे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय, तुमच्या गावाचं व जिल्ह्याचं नाव देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, ही माहिती अतिशय महत्त्वपूर्णाची आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आजच्या दरम्यान आपल्याला राज्यात आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या जिल्ह्यांचा उल्लेख केला म्हणजे आपण यातील गावांचा आणि तालुक्यांचा समावेश देखील यात केलेला आहे. तसेच कोकण पट्ट्यातील आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार आणि तसेच आपल्याला कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मोठा वादळी पाऊस आपल्याला आज झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड तसेच बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर आजपासून आपल्याला राज्यात पावसाचा जोर आपल्याला वाढत जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपल्याला उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच आपल्याला खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. आजच्या पावसात आपल्याला काही भागात आपल्याला वादळी वाऱ्याचं प्रमाण आपल्याला जास्त पाहायला मिळतंय. तसेच मित्रांनो, आपल्याला राज्यातील पावसाची उघडीप आपल्याला आजपासून संपणार आहे. राज्यात पुन्हा एकदा आपल्याला मागच्या प्रमाणे आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाला आपल्याला सुरुवात होणार आहे आणि आपल्याला जास्त विशेष करून आपल्याला सात ऑगस्ट आपल्याला ते वीस ऑगस्ट दरम्यान आपल्याला राज्यात मोठा आपल्याला झड स्वरूप पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तोपर्यंत मात्र उद्या परवा दोन दिवस आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात आपल्याला मोठा मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपल्याला विदर्भात आपल्याला अमरावती, अकोला, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील आपल्याला आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मित्रांनो, आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, सहा तारखेला देखील राज्यात हलका ते मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. सात तारखेला राज्यात फक्त मराठवाड्यात पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. आठ तारखेला आपण या ठिकाणी बघू शकताय संपूर्ण राज्यात पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय आणि नऊ तारखेला आपल्याला राज्यात पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास ही माहिती इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. तसेच दररोज हवामानाचा अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.